आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari.
पंढरीच्या वारीची Maharashtra त शेकडो वर्षांपासूनची असलेली परंपरा ही या भूमीची धार्मिक पारमार्थिक परंपरा असल्याचा दृढ विश्वास आहे आणि काही लाख वारकरी शेकडो दिंड्यांच्या माध्यमातून वारीत सहभागी होत असतात. आषाढ महिन्यामध्ये येणारी आषाढी वारी ही जणू वारकऱ्यांना पंढरीला येण्यासाठी खुणावत असते. साक्षात पांडुरंग त्यांच्यासाठी वाट पाहत असतो. त्या प्राणप्रिय विठुरायाच्या भेटीला जाण्यासाठी वारकरीही तळमळत असतात. आपल्या गावापासून निघालेल्या प्रत्येक दिंडीमध्ये वारकरी समाविष्ट झालेला असतो. चालताना पायाच्या वेदना त्याला कधी आठवत नाहीत, घरची आठवण येत नाही. प्रामुख्याने शेतकरी असलेला हा वारकरी शेतामध्ये पेरलेलं पीक कसं आहे याचीही त्याला काळजी नसते. तो सर्व भार त्या पांडुरंगावर टाकून प्राणसख्या पांडुरंगाला भेटण्यासाठी अतिशय उत्साहाने निघालेला असतो. प्रत्येकाला तो बोलावत आहे आणि सांगत आहे, या रे नाचू प्रेमानंदे, विठ्ठल नामाचे या छंदे. मुखामध्ये ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानोबा तुकाराम, पांडुरंग हरी, वासुदेव हरी, गणगण गणात बोते हे सर्व त्यांचे शक्तीचे मंत्र आहेत. प्रत्येक पावलागणिक तो हा मंत्र म्हणत असतो आणि पुढे चालत असतो. शास्त्राकार असे सांगतात, मुखामध्ये रामाचं नाम असेल आणि तुम्ही पायी वारी करत असाल तर तुमच्या पावलागणिक यज्ञ केल्याचे पुण्य तुम्हाला लाभते. तो पुण्याचा ठेवा सोबत घेऊन तो पुढचे मार्गक्रमण करीत असतो, कारण त्याला विठ्ठलाने सांगितलेलं आहे, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. पंढरीची वारी आहे माझे घरी, अनेक न करी तीर्थव्रत, अनेक न करी तीर्थव्रत. आषाढ महिन्यांमध्ये येणारी पंढरीची वारी हे प्रत्येक व्रतधारी वारकऱ्यासाठी एक मोक्षाची पर्वणी आहे. वर्षभरामध्ये आपल्या संसारामध्ये कार्यरत असणारा हा वारकरी वर्षाच्या या आषाढी व कार्तिकी एकादशीला विठ्ठलाला भेटायला जाण्यासाठी पंढरीची वारी करतो. आपल्या मायबाप विठ्ठलाला भेटण्यासाठी अतिशय आतुर होत असतो. आपलं क्षेमकुशल त्याला सांगावं, आपला संसार त्याच्या पायावर ठेवावा हा भाव त्याच्या मनामध्ये असतो आणि निश्चय करतो की पंढरीची वाटे संतचरणी लागेन, जन्मांतरीच्या पुण्यराशी वारी त्याची पंढरीची, असा भाव त्याच्या मनामध्ये असल्यामुळे त्याला आपल्या जीवनाची धन्यता आषाढी कार्तिकी वारीमध्ये वाटते. खरं म्हणजे वारी हा एक अध्यात्म उत्सव सोहळा आहे. खूप मोठी सामाजिक आणि आध्यात्मिक चळवळ आहे. अवघ्या Maharashtra तील संत मांदियाळी यांच्या दिंड्या पंढरीच्या वाटेने निघालेल्या असतात.
देहभान हरपून वारीमध्ये चालणारे व नाचणारे वारकरी, विविध ठिकाणी होणारी रिंगणे आणि दैनंदिन आयुष्यापासून काही दिवस दूर होऊन दिंडीतून मिळणारे आध्यात्मिक समाधान यातून जीवनाचे सार्थक सांगणारी वारी ही संकल्पना मानवी जीवाच्या उद्धारासाठी प्रेरणादायी आहे. पृथ्वीवरील मोठ्या संख्येने एकत्र येऊन मानवी जीवनाच्या कल्याणासाठी, आध्यात्मिक उद्धारासाठी, समतेसाठी आणि परमेश्वर प्राप्तीसाठी वारीतून विठ्ठलाकडे साकडे घालणारी वारीची परंपरा असून पंढरीची ही वारी म्हणजे पृथ्वीवरील एक अभूतपूर्व सोहळाच म्हणावा लागेल. कोणतेही निमंत्रण नसताना लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन हरिनामाच्या गजरात गुण्यागोविंदाने वारकऱ्यांचा हा लवाजमा चालत असतो. आपपर भाव विसरून सर्वांच्या भल्यासाठी एकत्र येणारा हा वारकऱ्यांचा जनसमुदाय म्हणजे विश्वातील एक अनोखा मेळावाच आहे. या दैदिप्यमान सोहळ्यातील सात्विकता, त्याग, भक्ती, निस्पृहता यामुळे वारी हा एक सत्वगुणाचा सोहळा म्हणता येईल. संत तुकोबाराय म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत. वर्षभर 24 एकादशी असतात. त्यामधील आषाढी, कार्तिकी, चैत्री आणि माघी अशा 4 एकादशीला पंढरपुरात यात्रा भरते. यामधील आषाढी वारीला वारकरी संप्रदायात अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढी कार्तिकी विसरू नका मज सांगत असे गुज पांडुरंग. या न्यायाने आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये वैष्णवांची मांदियाळी जमा होण्यासाठी 750 वर्षांची परंपरा आहे.
आम्ही विठ्ठलाचे वारकरी. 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 ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी.
वारकरी संप्रदायाचा पाया ज्यांनी रचला त्या कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी घालून दिलेल्या विचारांवर आणि शिकवणुकीवर आजपर्यंत शेकडो वर्षे ही वारकरी परंपरा Maharashtra त चालत आली आहे. पंढरीची वारी ही अनादी काळापासून चालू आहे, परंतु ही वारी वैयक्तिक स्वरूपात असायची. या वारीला सांघिक रूप देण्याचं महत्त्वाचं कार्य हैबत बाबा यांनी केलं. तिथून पुढे आजतागायत ही पंढरीची वारी उत्तरोत्तर वाढतच आहे. आषाढ महिन्यातील एकादशी अवघ्या विठ्ठल भक्तांसाठी अतिशय मोठा सण. दिवाळी दसऱ्यापेक्षा विठुरायाचा हा दिवस भाविकांसाठी जिव्हाळ्याचा असतो. राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी 2 महिने आधीपासून पायी वारीत मजल दरमजल करत आषाढीच्या पर्वाला पंढरपुरात एकत्र येतात आणि विठुरायाच्या सावळ्या गोजीरवाण्या रूपाचं दर्शन घेऊन पुढील वारीपर्यंतची ऊर्जा सोबत घेऊन जातात. जितक्या आनंदाने उत्साहात ते वारीची सुरुवात करतात, पंढरपुरात येतात, तितक्याच जड अंतकरणाने द्वादशीचा उपवास सोडून परत निघतात. उत्तरपूजा होत नाही तोवर पंढरपुरात अक्षरशः आनंदोत्सव असतो. अवघी पंढरी दुमदुमलेली असते. अशी नादब्रह्माची टाळी तिथे लागते आणि एकादशीच्या पर्वाला नुसता बहर येतो.
आषाढी एकादशीचा सोहळा पंढरपूरमध्ये भक्तांना घेऊन साजरा होत असतो. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये आपण ठरवले आणि दृष्टीमध्ये साठवले की मी त्या ठिकाणी मनाने पोहोचलो आहोत, तर निश्चितपणे आपण त्या ठिकाणी पोहोचण्याची अनुभूती आपल्याला येऊ शकते. संतांनी मानसिक पूजेला महत्त्व दिलेलं आहे. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. आपण या मानसिक वारकरीच्या प्रित्यर्थ आपल्या अंगणामध्ये एक झाड लावून आणि त्यालाच विठ्ठल संबोधून त्याची मनोभावे पूजा करावी आणि त्याला आपल्या जीवनाचा सुखदुःख नित्यनियमाने जलाभिषेक अर्पण करावा.
शहापूर तालुका नेवासा, जिल्हा ahamadnagr. काल भैरवनाथ जागृत देवस्थान ही गेली 13 वर्षापासून दिंडीची शहापूर ते पंढरपूर ही पायी dindi सोहळा आम्ही सर्वजण एकत्रितरित्या साजरा करत आहोत. 13 वर्षापासून आज या वाघमारे कुटुंबियांच्या ठिकाणी आज आम्ही दुपारच्या भोजनासाठी आलो आहोत आणि 13 वर्षापासून आम्ही इथं कायम दुपारचं भोजन आम्ही या ठिकाणी घेत आहोत.
नमस्कार, तर आज आपण वारीतील काही मंडळींशी, काही महिलांशी गप्पा मारणार आहोत. चला तर मग त्यांच्याशी गप्पा मारूया. किती वर्षांपासून वारी?
11 वर्ष. आम्ही 10 वर्षापासूनच. मी पहिल्याच वर्षी आली. 2 वर्षापासून करते.
मी पुष्कळ दिवसापासून वाऱ्या करते.
माझी पहिलीच वारी आहे.
मी 2 वर्षापासून येते वारीला.
माझी चौथी वारी आहे.
2 वर्षापासून.
2 वर्षे.
मला 11 वर्ष झाले आतापर्यंत. 2014 पासून मी वारी करतो. आमची जयकाठी ते कानडगाव तिथून dindi निघते लोंढे महाराजांची. तसं मी तिथून 2014 पासून वारी करतो. कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. माझं नाव दत्तात्रय रामभाऊ पानसे, मुक्काम पोस्ट गोलगाव, तालुका राहता, डिस्ट्रिक्ट नगर.
जवळपास एक 7 ते 8 वर्षापासून दिंडीत येतोय.
7 ते 8 वर्षापासून नारायण महाराज dindi सोहळ्यामध्ये येत असतो ना.
तुमचा कसा अनुभव?
चालायचं आता असं चालायचं पायी पायी मजा वाटते, आमचा अनुभव मग चांगले, पण गुडघे चालून जायला ना.
भारी वाटतं.
थकवा बिकवा काही नाही येत. पण मला काटा पण मोडेल नाही अजून.
आणि ह्या दिंडीच्या वारीला जेव्हा जात असतो तो रोडनी असं कोणीच नाही की आमच्या घरातलं नाही, प्रत्येकजण घरातला आहे.
या दिंडीचं आणखीन एक वैशिष्ट्य की अनेक रस्त्याने लोक माऊली आम्हाला भेटले की जे प्रत्यक्ष दिंडीमध्ये सहभागी नाही, परंतु फुलना फुलाची पाकळी ते त्यांच्या परीने आम्हाला खूप महत्त्वाची मदत करत आहे. मग ते जेवण असेल, पाणी असेल, चहा असेल, म्हणजे जितके वारकरी पुण्यवान तितकेच या रस्त्यामध्ये जे भाविक भक्त आहे हे सुद्धा पुण्यवान आहे, त्यांचंही महत्त्वाचं योगदान हे आमच्या दिंडीसाठी लाभतं.
भरपूर अन्नदान करतात दिंडीमध्ये.
आम्ही सर्व साखर कामगार असल्याकारणाने आता हा सीझन बंद असल्याकारणाने आम्हाला सुट्टी असते. हे हरिभाऊ लोंढे महाराज यांच्या ह्या dindi प्रस्थानामध्ये आमच्या सर्वांचा थोडाफार एक खारीचा वाटा म्हणून आम्ही थोडाफार मदत केलेली थोडीफार.
घरचं काम बरं आहे का वारी बरी आहे?
वारी बरी. घरचं देणंच येत नाही, घरचं सारं टाकून येते.
पोरं लहान लहान होते बाई, सगळं काय सांगायचं, सगळं कुटुंब पाहायचं.
आणि पांडुरंगाचे पण दर्शन व्यवस्थित होणार आहे, मला पण आनंद वाटतो.
वेगळी ट्रिप आहे आमची ही, आम्ही खूप एन्जॉय करतोय.
सर्व सुखाचे आवड बाप रखमा देवीवर, त्यामुळं आम्हाला खूप आनंद मिळतो, खूप सुख मिळतं आणि सर्वात म्हणजे सगळ्यांना मिळता सुख खूप मिळतं, प्रेम मिळतं, बंधुभाव मिळतो, एकमेकाशी गाठी भेटी होतात, जे कधी मिळणारे नाहीत आपल्याला, भेटणारे नाहीत ते आपल्याला भेटतात आणि आपले मित्र होऊन जातात.
सर्व ही पांडुरंगाची कृपा आहे की आम्ही आमच्या इतक्या कामाच्या व्यापातूनही आम्ही या दिंडीमध्ये सहभागी झालो.
हारस सेवित हारस वाटीत अनेक, सेवित हारस, सेवित हारस वाटीत अनेक, हरे होऊन कारान भरी, हरे होऊन कारान भरी, इटेवरी त्याचे, इटेवरी त्याचे पाऊले समान, इटेवरी त्याचे, इटेवरी त्याचे पाऊले समान.
माझं गठुड गठुड घ्या ग कोणी, माझं गठुड गठुड घ्या ग कोणी, माझ्या गठुड्यात गठुड्यात कडून मला पांडुरंगात लागलाय बाई येड. न्याव धनी माझं गठुड गठुड घ्यावं कोणी, मला पंढरी पंढरी न्याव धनी, पंढरी न्याव धनी, माझं गठुड गठुड घ्यावं कोणी, मला पंढरी पंढरी.
आता ही जवळ 30 वर्ष झालं सेवा चालू आहे. आता आम्हाला असं झालं की वारी चालू झाली ना रस्त्याने की आम्हाला वाटतं दिंडीची वाटच बघत होतो आम्ही.
लय म्हणजे असं समाधान वाटतं.
वडिलांनी 40 वर्ष आणि माझी 50 वर्ष वारीत झालेले आहेत. मी 20 वर्षाचा आहे तेव्हापासून वारी करतो. आमचा परिवारच परिपूर्ण कीर्तनामध्ये आणि भक्तीमध्ये लीन आहे.
विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी, आम्ही विठ्ठलाचे वारकरी.
चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती.
आम्ही विठ्ठलाचे warkari. आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari. ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी, ठाई ठाई विठ्ठल, ठाई ठाई पंढरी. आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari, आम्ही विठ्ठलाचे warkari. वार.